वाशिमच्या रमेश टॉकीजमध्ये एक कुछ कुछ होता है नावाचा सिनेमा लागला, तुम्ही पण पाहिला असेल. काय त्यात हिरो हिरोईन सगळे तुमच्या ओळखीचे आहेत ते. हम्म तर तो सिनेमा लागला आणि आजूबाजूच्या सगळ्या महिला मंडळ आमचं ते सिनेमा पाहून आल्या आणि ती चर्चा सुरू झाली की बाबा त्यामध्ये हा हिरो आहे, ती हिरोईन आहे, हं त्याच्यात ते गाणं आहे, तुम पास आए यूं मुस्कुराए कुछ कुछ होता है वगैरे, नाही का. ते सगळं त्या महिला महिलांची चर्चा सुरू झाली, त्यामध्ये आमची महिला सुद्धा होती. आणि मग मी घरी आल्यानंतर तिनं माझ्याकडे हट्ट धरला, म्हणले बाबा आज आपल्याला सिनेमाला जावंसं वाटतं. मला आज नको, उद्याला आपण जाऊया, म्हणजे आज पूर्वतयारी काही नाहीये. पण ठीक आहे, उद्याचा तो दिवस ठरला आणि वेळ पण ठरला, साडेसहाचा सिनेमाला आपण जाऊया, कारण पाच वाजता शाळा सुटली की आपण वेळेत घरी येतो, थोडं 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 जेवण करूया आणि निघूया. अशा प्रकारचं सगळं पद्धतशीर नियोजन झालं आणि त्या पद्धतीने आम्ही आता तयारीला लागलो. मी माझ्या शाळेत गेलो, शाळेतनं परत आलो, हिने सगळी तयारी करून घेतली, सगळी तिची सिनेमाला जाण्याची जे काही आवश्यक ती सगळ्या गोष्टी तिने करून घेतल्या. आणि नेमकं आता जेवण करून आता गाडीवर पाय टाकायचा तितक्यात कोंगे सरांसारखा अगदी जवळचा मित्र माझ्याकडे येतो आणि मला म्हणतो की सर आज आपल्याला सिनेमाला जायचं. आणि तिला आमचा हा काही म्हणजे हे प्रसंग अचानक घडलेला प्रसंग, यांना पण ते माहिती नसतं की बाबा यांचं काहीतरी ठरलेलं आहे म्हणून. नेमका हाच एक छोटासा धागा त्या कवितेमध्ये आलाय. आम्ही सिनेमा पाहायला पाहत बसलो, त्यात तोपर्यंत ते गाणं पण लागलं, तुम पास आए यूं मुस्कुराए कुछ कुछ होता है. मग माझ्या ध्यानात आलं की अरे याच तर गाण्यासाठी आपल्याला हिला घेऊन या ठिकाणी यायचं होतं. आणि आता आपण तर इथं मित्रासोबत येऊन मस्त मजा करतोय, सिनेमा पाहतोय, परंतु तिच्या मनामध्ये आता काय होत वाटत असेल, म्हणजे ते काय कुचकुच होत असेल, कारण काय आपण नकळत महिलांच्या भावनांचा अनाथ म्हणजे कधीतरी त्याचा बुरगळा कुस्करा करत असतो. तर ते सहजतेने घडलं, पण ते माझ्या मिश्किल ढंगामध्ये त्यावेळच्या मी मांडण्याचा प्रयत्न केला. पंचवीस वर्षापासून अखिल महाराष्ट्रामध्ये त्या कवितेनं मला माझी ओळख करून दिली, ओळख बनवली. आणि कुठे गेलं तरी एक वेळा ती कविता झाली पाहिजे कुठल्याही कवी संमेलनात, असं जणू काही एक समीकरण बनलं. आज त्या त्यातलेच काही रसिक आपल्यामध्ये आहेत, त्यांनी पहिल्या दिवसापासून ही विनंती केली आणि म्हणून मला ती टाळता नाही आली. मी जाता जाता एक त्या दोन त्यातले जे काही दोन चार कडवे आहेत ते तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. अगदी ग्रामीण ढंगामध्ये तिच्या शब्द शैलीमध्ये तिचे शब्द तिच्या बोलीत आपण ऐकूया. ते जवळ आले अन मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहायले. चकाळून दिल्लव संग नाही नेल्लव, चकाळून दिल्लव संग नाही नेल्लव, काय करू माय मल्ले संग नाही नेल्लव, काय करू माय मल्ले संग नाही नेल्लव. दहा वर्षानं पासून लगीन झालं, सिनेमाच त्याईनं तोंड नाही दावलं. काल लाडी गोडी लावली त्याईले, तव्वा कुठी बाई जरा उगाळले. ते जवळ आले अन मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहायले. चकावून दिलं संग नाही नेलं, काय करू माय म्हणले संग नाही नेलं. दिसभर घरचं काम नाही सर, रात बी झोपेले नाही पुर. येळ नाही मिळत शाळेतून त्याईले, घरी आल्यावरी मल्ले बोलाईले. ते जवळ आले अन मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहायले. चकाळून दिलं संग नाही नेलं, काय करू माय म्हणले संग नाही नेलं. गाई गाईत म्या सैपाक केला, शेवळ्याचा बाई भात रांधिला. फास्ट फूड आहे शेवळ्याचा भात, अगदी ताबडतोब होते, वेळ नाही. गाई गाईत म्या सैपाक केला, शेवळ्याचा बाई भात रांधिला. एकाच ताटात वाढलं दोघाले, अन दोघान दोघाले घास भरवले. ते जवळ आले अन मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहायले. चकाळून दिलं संग नाही नेलं, काय करू माय म्हणले संग नाही नेलं. वटावर लालिन पावडर घाली, सिनेमाची तयारी. वटावर लालिन पावडर घाली, केसांची नवी म्या फॅशन केली, मॅचिंग टिकली शोभे कपाळाले, साडी पिन लावली साडीच्या शेवाले. ते जवळ आले अन मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पाहायले. चकाळून दिलं संग नाही नेलं, काय करू माय म्हणले संग नाही नेलं. शेवटचं कडवं ज्याच्यासाठी सगळा खटाटोप केला. तेवढ्यात त्याचा मैतर आला.
साराच त्यानं पचका केला. तेवढ्यात त्याचा मैतर आला, साराच त्यानं पचका केला. घेऊन त्याईले गिल्लासे निम्माले, मन्नीचे सपन मन्नीच राहिले. ते जवळ आले अन मले म्हणाले, चल म्हणले जाऊ आपण सिनेमा पायाले. चकाळून दिलं व संग नाही नेल्ल व, काय करू माय मल्ले संग नाही नेल्ल व, काय करू माय मल्ले संग नाही नेल्ल व.